नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, एकवीस तारखेला आहे गुरुपौर्णिमा. तर या दिवशी आपण आपल्या गुरुची काय सेवा करायची आहे, गुरु का करावा, गुरुचे महत्त्व काय आहे, गुरुपद घेताना स्वामींना काय म्हणावं, ही सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यात कोणी ना कोणीतरी गुरु असतो आणि गुरु असावाच, कारण गुरुशिवाय महत्त्व कशातच नाही. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या शालेय जीवनात आपले शिक्षक गुरु असतात, आपले आई वडील आपले गुरु असतात. आपल्या आयुष्यात गुरुचे खूप सारे महत्त्व आहे, त्यामुळे प्रत्येकाने गुरुमंत्र घ्यावा. गुरुपौर्णिमेला तुम्ही स्वामी केंद्रात किंवा मठात जायचे आहे. स्वामींना आपण गुरु मानतो. बघा, काही लोकांनी, काही सेवेकऱ्यांनी स्वामी समर्थ महाराजांना आपले गुरु केले आहे. तर प्रत्येकाचे गुरु आणखी कोण वेगळे असू शकतील, पण ज्यांनी आपल्या महाराजांना आपले गुरु केले आहे त्यांना काय करायचं आहे, गुरुपौर्णिमे दिवशी तुम्ही स्वामींच्या केंद्रात किंवा मठात जायचे आहे, महाराजांचे दर्शन घ्यायचे आहे. किंवा तुम्हाला जर मठात किंवा केंद्रात जाणं झालं नाही तर आपल्या घरातीलच मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. हिना अत्तर, अष्टगंध, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. छान असं अभिषेक घालून घ्यायचा आहे त्यांना. तुम्हाला जमेल तशी तुम्ही सेवा त्यांची करू शकता. दिवसभर त्यांचे नामस्मरण करू शकता. बघा, गुरु जर आपल्या पाठीवर आपल्या गुरुचा हात असेल तर घाबरण्याची काहीच गरज नाही. आपले स्वामीच आपले गुरु आहेत. बघा, आपल्या हातून जर काही चूक झाली तर एक वेळेस देव कोपतील, तर देव कोपला तर आपल्याला यातून आपल्याला आपले गुरु काढतील, बाहेर काढतील याच्यातून. पण जर गुरुच कोपला तर देवसुद्धा काहीच करू शकणार नाही. म्हणून आपल्या आयुष्यात गुरुचे खूप सारे महत्त्व दिले आहे. म्हणूनच आपल्या गुरुच्या सांगण्यानुसारच आपण चालायचे आहे, गुरूंची सेवा करायची आहे, त्यांना जे आवडेल तेच करायचे आहे. मनामध्ये गुरुची भावना ठेवायची आहे आणि त्यांचे नामस्मरण जास्त करायचं आहे. बघा, आता आपल्या गुरुंनी आपल्याला योग्य मार्ग मार्गदर्शन केलेलं असताना आपण वाईट रस्त्याने का जायचं? आपल्या गुरुला जे आवडेल आपण तेच करायचं. बघा, कोणतेही काम करताना आपले गुरु आपल्याकडे बघत आहेत या भावनेने जर तुम्ही काम केलं तर तुमच्या हातून दिवसभरात एकही चूक घडणार नाही. तुमचे कर्म व्यवस्थितच होत जाईल. जर आपले कर्म व्यवस्थित असतील तर आपल्या गुरुची आपल्याला साथ कायमस्वरूपी राहणार. मग बघा, कधीच कोणीच आपले काहीच वाईट करू शकणार नाही.
बघा, राजाचा रंक आणि रंकाचा राजा करण्याची ताकदसुद्धा फक्त आपल्या गुरुमध्ये आहे. तुम्ही फक्त मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही. एकदा विश्वास ठेवला तर तो कायमचा ठेवायचा आणि आपल्या गुरुशी आपण एकनिष्ठ राहायचं. भलं तुमच्याकडे एखादी सेवा कमी पडू द्या, पण गुरुनी ज्या वाटेने चालायला लावले त्याच वाटेने आपल्याला चालायचं आहे. कोणाला फसवायचं नाही, लुबाडायचं नाही. योग्य व्यवस्थित रस्त्याने चाललं तर आपल्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. कितीही आपल्यावर कोणी काहीही करू द्या, त्यातनं सुद्धा आपले गुरु आपल्याला व्यवस्थितच बाहेर काढणार, त्यातून तारणार आपल्याला. म्हणूनच सांगते, तुम्ही आपल्या गुरुची म्हणजेच स्वामी महाराजांची मनापासून सेवा करायला पाहिजे. गरजेपुरती सेवा करायची नाही. तुम्ही फक्त कामापुरतं जर सेवा केली तर आपली कोणतीच इच्छा पूर्ण होणार नाही. तुम्ही फक्त स्वामींना हे द्या, हे असं करा, ते तसं करा, तसं नाही. तुम्ही एकनिष्ठ राहा, एकनिष्ठ आपल्या गुरुशी राहा आणि त्यांनी जे सांगल तेच तुम्ही करायचं आहे. वाईट रस्त्याने आपल्याला जायचं नाही. बघा, गुरुमध्ये किती ताकद असते, म्हणजे आपली पात्रता नसताना सुद्धा आपल्याला महाराज खूप काही देतात. तुम्ही फक्त त्यांची मनापासून सेवा करायची आहे. आता बघा, तुम्ही गुरुपद घेताना स्वामींना काय म्हणायचं आहे, तर अशी प्रार्थना करा त्यांना की हे पर परब्रह्मा श्री स्वामी समर्थ महाराज, आपण माझे गुरु, सद्गुरू, परमगुरू आहात. आपण माझा योग्य सांभाळ करावा, योग्य मार्गदर्शन करावे व माझे गुरुपद स्वीकारावे, अशी त्यांना प्रार्थना करायची आहे. गुरुपौर्णिमे दिवशी तुम्हाला या पद्धतीने महाराजांना प्रार्थना करायची आहे. एकदा तुम्ही गुरु स्वामींना आपले गुरु मानले, गुरुपद स्वीकार केला त्यांचा, की तुम्ही योग्य रस्त्याने तुम्ही चालणार आणि महाराज तुम्हाला योग्य मार्गदर्शनच करणार. त्याच्यामुळे तुम्ही या गुरुपौर्णिमेला महाराजांना आपले गुरु करा. तुम्ही या दिवशी आपल्या गुरुसाठी तुम्ही काय सेवा करू शकता, तुम्हाला जे जमेल ते तुम्ही करा. स्वामी चरित्र सारा सारामृत हे एक ते एकवीस अध्यायाचं तुम्ही पठण करू शकता, तारक मंत्र म्हणू शकता. जर तुम्हाला यातलं काही जमलं नसेल तरीही चालेल. फक्त दिवसभरात तुम्ही जे काही कर्म करता, काम करत राहता, त्या प्रत्येक कामात महाराजांना आवाज दिला पाहिजे. म्हणजे तुम्ही मनापासून त्यांचं नामस्मरण केलं पाहिजे. बघा, आता ह्याला काय लागते, काहीच लागत नाही. स्वामी म्हणतात का तुम्ही घरी राहा, दिवसभर माझं नामस्मरण करत राहा, माझे स्वामी चरित्र सारामृत तुम्ही वाचन करत राहा, काही नाही. तुमची केलेली सेवा फक्त अंतकरणातून पाहिजे, मनापासून पाहिजे. तुम्ही जर मनापासून त्यांची सेवा केली, नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तुम्ही काही केलं नाही तरीही चालेल, फक्त मनापासून प्रत्येक कामात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जर तुम्ही म्हणत राहिला तरीसुद्धा ही सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि मग बघा, तुम्हाला जे काही पाहिजे ते तुम्हाला सगळं मिळून जाईल. फक्त तुमची सेवा महत्त्वाची आहे आणि तुमचं कर्म व्यवस्थित पाहिजे, दुसऱ्याविषयी तुमचे विचार स्वच्छ पाहिजेत.
तुमच्या वागण्यात नम्रता पाहिजे. आपल्यामुळे कुणीही दुखवला जाणार नाही याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. असं जर कर्म आपलं सगळं व्यवस्थित असेल, इमानदारीने तुम्ही काम करत राहिलात तर बघा आपलं कोणी काहीही वाकडं करू शकणार नाही. कारण स्वामींचं वाक्य तुम्हाला माहिती आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आपल्या पाठीशी असतात, ठामपणे उभे असतात. हे फक्त तुम्ही ओळखायला शिकलं पाहिजे आणि तुमचे कर्म तुम्ही व्यवस्थित करत राहा आणि तुम्ही फक्त स्वामींच्या नामस्मरणात राहा. बघा इतकी ताकद आहे गुरुमध्ये, खूप ताकद आहे आणि तुम्हाला कधीच काहीच कमी पडू देणार नाहीत ते. तर ही करायची आहे आपल्याला गुरुपौर्णिमे दिवशी सेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.